15 जानेवारी रोजी राज्यातील 29 मनपासाठी मतदान असल्याने हे पैसे निवडणुकीनंतर द्यावे, अशी मागणी काँग्रेसने केली आहे. काँग्रेसने यासंदर्भात त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आहे. मतदानाच्या एक दिवस आधी अशा प्रकारे पैसे वाटल्याने त्यांचा निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो, असं काँग्रेसने या पत्रात म्हटलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत पैसे लांबणीवर पडतील का, अशी शंका महिलांकडून उपस्थित करण्यात येत आहे. मात्र आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. काँग्रेस आणि आमचे विरोधक पहिल्या दिवसापासून लाडकी बहीण योजनेचा विरोध आहेत. मागच्या काळात जेव्हा आम्ही योजना सुरू केली तेव्हा ते उच्च न्यायालयात गेले की योजना रद्द करा अशी मागणी त्यांनी केली. मात्र न्यायालयाने तिची मागणी फेटाळली. आता जे निवडणूक आयोगाला पत्र लिहित आहेत, मात्र ही आधीच सुरू असलेली योजना, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. पुढे बोलताना आचारसंहितेनुसार आधी सुरू असलेली कोणतीही योजना थांबवता येत नाही. तसेच त्यांनी किती पत्र लिहिले तरी त्यातून त्यांना मनातलं विषच बाहेर येईल, पण लाडक्या बहिणींचे पैसे थांबणार नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले जातील याची शक्यता बाळवली आहे. दरम्यान निवडणूक आयोग याबाबत काय भूमिका घेते हे बघणेही महत्त्वाचं ठरणार आहे.